माझ्या माहितीप्रमाणे मंत्र्यांकडं मधल्या दोन महिन्याची माहिती नाही आहे, कारण subject to condition C P C बीची परवानगीची सब्जेक्ट टू कंडिशन त्या एजन्सीला चालवायला दिलेलं हे चूक आहे. पर्यावरणामध्ये तुम्हाला सब्जेक्ट टू कंडिशन करताच येणार नाही. हे हे अतिशय सुस्पष्ट आहे एकदम. याच्यात काही कॉम्प्रोमाइज नाही, काही बाकीचं काम नाही आहे. एखादा रस्ता वगैरे पर्यावरणामध्ये सी पी सी बीच्या याला सब्जेक्ट टू कंडिशन बिलकुल होऊ शकत नाही. ते तुमच्या विभागानं केलेले आहे. हा माझं ऑब्जेक्शन आहे. माझं याच्यातलं सजेशन पण आहे, कलेक्टर आणि कमिशनर नवीन एजन्सी येईपर्यंत अशा पद्धतीनं करावं अशा मताचे होते, कारण नवीन एजन्सी आली पाहिजे. परंतु एम पी सी बीनं ही एजन्सी थोपवलेली आहे सभापती महोदय, आणि म्हणून सब्जेक्ट टू कंडिशन he agency काम करू शकत नाही. जिल्हा संनियंत्रण समितीला, कलेक्टरला आणि कमिशनरला त्यांच्या पद्धतीनं, कारण M P C B day to day चोवीस तास याच्यात प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकत नाही. याला कॉर्पोरेशन आणि कलेक्टरच हे सोल्युशन करू शकतात, म्हणून त्यांचंच याच्यावर नियंत्रण असलं पाहिजे. एम पी सी बीची फक्त परवानगी असली पाहिजे, परंतु एम पी सी बी त्या प्रकल्पामध्ये इंटरफेअर करते. आधीचा प्रकल्प हा वेगळ्या कांचनवाडी ठिकाणी होता, आता शेंद्रा एम I D सीमध्ये हा प्रकल्प होतोय. आणि म्हणून माझं याच्यातलं म्हणणं असं आहे की एम पी सी बीनं तिथल्या स्थानिक संनियंत्रण समितीच्या शिफारसीशिवाय स्वतःहून याच्यात कोणतेच निर्णय घेतले नाही पाहिजे. आणि याच्यामुळून तिथल्या कलेक्टर असो किंवा कमिशनर असो यांना याच्यातलं जास्त नॉलेज असतं. मी आत्ताचे सगळे फोटोग्राफ्स ताई तुम्हाला दाखवू शकतो, माझ्याकडे आत्ताचे सगळे करंट माझ्याकडे सगळे तिथले अपडेट्स आहे. आणि म्हणून पर्यावरण एम पी सी बीनं याच्यामध्ये कोणताही इंटरफेअर नाही केला पाहिजे. तुमच्या परमिशन्स चार वर्ष एम पी सी बी तिथं जाऊन बघत नाही ना, आता एम पी सी बीला हीच एजन्सी ठेवण्यामध्ये काय इंटरेस्ट निर्माण झाला? आणि म्हणून माझं आपल्यामार्फत आहे की जिल्हा संनियंत्रण समिती जी कलेक्टरांच्या अंडर काम करते, जी कमिशनर त्याचे मेंबर्स आहेत त्यांच्या, मग ठीक आहे तुमचे पर्यावरण विभागाचे जे काही नियम त्यांनी फॉलो करावे, ते काही फॉलो करावं नाही असं आमचं मुळीच म्हणणं नाही. जो फॉलो करेल त्याला अशा पद्धतीने द्यावं. एम पी सी बीनं कोणत्याही प्रकारचा अति आग्रह एखाद्या एजन्सीसाठी करू नये असं माझं याच्यातलं सजेशन आहे. ते एम पी सी बी पाळणार का?
सन्माननीय विरोधी पक्षनेत्यांनी जो विषय मांडला त्याच्यामध्ये.
माननीय मंत्री महोदय.